मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की Shankhanaad News चॅनलच्या वतीने येत्या 13 सप्टेंबर रोजी नागपुरात एक पाककला स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. गेली काही वर्ष Shankhanaad News channel या स्पर्धेचे आयोजन नियमितपणे करीत आहे. यंदा 13 सप्टेंबर रोजी ही स्पर्धा होऊ घातली आहे. उत्कृष्ट दर्जाची स्पर्धा, छान छान बक्षिसं आणि भेदभावरहित निकाल हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य असतं. चला तर मित्रमैत्रिणींनो, या स्पर्धेत मोठ्या संख्येने भाग घेऊया. मीही या स्पर्धेसाठी येत आहे, तुम्ही पण या. मग येताय ना? स्पर्धेचे शुल्क भरताच स्पर्धेबाबतची विस्तृत माहिती तुमच्या मोबाईलवर उपलब्ध होईल. आणि हो, या स्पर्धेशिवाय आपल्या सर्वांच्या सुपरिचित शेफ नीता अंजनकर यांचा वर्ल्ड रेकॉर्ड देखील 14 तारखेला होऊ घातला आहे आणि आपल्या स्पर्धेचं बक्षीस वितरण देखील त्याच दिवशी या वर्ल्ड रेकॉर्डनंतर होणार आहे. स्पर्धा कुठे आणि किती वाजता होणार याची माहिती देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. छत्रपती चौक परिसरातील साईबाबा मंदिरासमोर असलेल्या संचेती स्कूलच्या विस्तीर्ण आवारात ही स्पर्धा 13 सप्टेंबर रोजी सकाळपासून विविध फेऱ्यांमध्ये सुरू होईल. आणि हो, आकर्षक बक्षिसं तर आहेतच. चला तर मग वेळ अजिबात घालवू नका. शुल्क भरून आपले नामांकन निश्चित करा.